त्यांचे सगळ्यांचे नमस्कार करून आभार मानते. कारण एवढी आपण जर आपल्या घरी कोणी 8-10 जरी पाहुणे आले तर आपण धांदल घाई होते, परंतु आज एवढे 250-300 भक्त घेऊन या कावड घेऊन निघतात, हे यांचे फार मोठे आभार मानायला पाहिजे. आणि यांना एक दैवी शक्ती आहे, जे देवाची जी शक्ती आहे ती आहे यांच्या पाठीमागे. आणि पूर्ण व्यवस्था इतकी नीटनेटकी राहते, विशेष करून महिलांसाठी, की कुठे पण महिलांना म्हणजे कोणताही त्रास होऊ नये याची हे विशेषतः काळजी घेत राहतात. कुठे पण आम्ही जसं लातूरून पायी निघालो तर जागोजागी स्वागत आणि फराळाची व्यवस्था, लहान मुलांसाठी व्यवस्था, परत महिलांसाठी सेफ्टी सुविधा आणि त्यांना जेवणासाठी फराळांसाठी सगळी व्यवस्था आणि आंघोळीपासून तर झोपण्यापर्यंतची पूर्ण व्यवस्था महिलांसाठी स्वतंत्र केलेली राहते. आणि खूपच आनंद आणि उत्साहपूर्वक ही परंपरा यांची सुरू आहे.
और कोई बोलने वाला?
अशीच आम्ही देवाला प्रार्थना करतो की पुढे पण भविष्यामध्ये अशीच प्रार्थना सुरू राहावी यांची आणि आपण सगळ्यांची.
थोड़ा दो शब्द बोलो, ट्राई करो.
आणि एवढा मोठा भंडारा जे हे करतात ती पण एक यांच्या मागे दैवी शक्ती आहे. यांच्या आईबाबांचे आम्ही खूप खूप आभार मानतो.
बघा, माझ्या पायाला फोड आलेला आहे.
यांचे जे आईबाबा होते बाळकिसनजी शर्मा आणि आई आमच्या, त्यांना आई कधी आम्ही इवाई आहो यांचे, पण त्यांनी कधी आमच्यासोबत इवायासारखं राहिलं नाही. त्यांनी कधी पण आम्हाला मुलाबाळांसारखं ठेवलं. सगळ्यांसाठी त्यांचं म्हणजे यांचा एक साई परिवार आहे त्यांचं, तर ते कधीच असे वागले नाही आमच्याकडे इवाई म्हणून आहे. ते कधी पण आम्हाला बहिणीसारखं ठेवतात नेहमी सतत. नाहीतर आजच्या जमान्यामध्ये सगळे मुलगा आईबाबांना विचारत नाही, तर हे कधी विचारतात. त्याचप्रमाणे यांचे धन्यवाद सगळ्यांना. आणि यांचा पण
చాలా ఎవ్రీ ఫెసిలిటీస్ ఉన్నది ఇక్కడ. ఇంకా దేవుడిది చాలా ఉన్నది. వీళ్ళ ఫ్యామిలీ సపోర్ట్ చాలా ఉంది. వీళ్ళందరి కోసం మంచిగా సపోర్ట్ చేస్తారు. పిల్లలు, లేడీస్ అందరి కోసం మంచిగా చేస్తారు. అంతే.